amaravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील कापसाचा दर कमी असल्यानं शेतकरी मोठा हवालदिल झालाय. लाखो रुपये खर्च करून कापसाचं उत्पादन कमी आलं असलं तरी त्यात भाव न मिळाल्यानं संकटात सापडला आहे. यंदा सुरुवातीपासून कापसाला चांगले दर मिळतील अशी अपेक्षा तालुक्यातील शेतकऱ्यांना होती. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडली. गेल्या वर्षी कापसाला चांगले दर मिळाले होते. अखेरच्या टप्प्यात दरवाढ झाल्यानं शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच याचा फायदा होत होता. यंदा हंगामाच्या सुरुवातीपासून कापसाला चांगले दर मिळण्याचा अंदाज तज्ज्ञांचा होता. तो खरा होताना दिसत असतानाच वादळी पावसानं शेतकऱ्यांचा घात केला. हंगामाच्या सुरुवातीपासूनच कापसाला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत होता. कापसाचे पीक चांगले दिसतानाही उत्पादन कमी असल्यानं शेतकरी मेटाकुटीस आला होता. कपाशीला अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून पिकांची वाढ खुंटल्यानं याचा परिणाम उत्पादनावर झाला आहे. राहिलेली कसर वादळी पावसानं भरून काढली, त्यामुळे उत्पादनात मोठी घसरण झाली आहे. गेल्या वर्षी शेवटच्या टप्प्यात कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. यंदा खासगी बाजाराचा प्रारंभ झाला तेव्हा 7,700 रुपये दर देण्यात आला. त्यामुळे या दरात आणखी वाढ होण्याची अपेक्षा होती. मात्र दरवाढीची शक्यता आता धुळीस झाली आहे. कापसाच्या दरात घसरण झाली असून दर 6,500 रुपयांवर स्थिरावले आहे. एकामागून एक संकट आल्यानं यंदाचा हंगामही शेतकऱ्यांच्या हातातून गेल्यातच जमा आहे. यावर लवकरात लवकर शासनानं दखल घेऊन मालाला भाव आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून मदत करावी, नाहीतर चांदूर बाजार तालुक्यातील माधान, शिरसगाव, वणी, घाटलाडकी, देऊरवाडा, फुपगाव, शिरसगाव, अर्डक, जवळा, राजुरा आणि तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.